महाराष्ट्र केसरी आणि आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू सिकंदर शेख याच्या बाबतीत एक मोठी बातमी समोर आली आहे. जो जीता वही सिकंदर असं ज्याच्या बाबतीत म्हटलं जात होतं त्याला नुकतंच पंजाब पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यावर शस्त्र तस्करीचे गंभीर आरोप झालेत. या सिकंदर शेखने दोन हजार चोवीस साली रुस्तम-ए-हिंद हा किताब पटकावला होता. महाराष्ट्राचा हा किताब पटकावणारा चौथा कुस्तीपटू तो ठरला. भारतीय लष्करातही त्याने काम केलं. पण मग आता अशा मार्गावर का असा प्रश्न संपूर्ण देशाला पडलाय. त्याची अशी काय सक्ती होती की त्याला शस्त्र तस्करीच्या टोळीत घुसावं लागलं. यात हरियाणातल्या पापला गुर्जर गँगचा देखील समावेश असल्याचं उघड झालं. सिकंदर शेख सोबत आणखी दोन जणांना यात अटक करण्यात आली आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कोण आहे सिकंदर शेख, त्याच्या वडिलांची आणि उस्ताद यांची दोघांचीही प्रतिक्रिया आली आहे, ते काय म्हणाले हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. खरं तर पंजाबच्या मोहालीमध्ये एअरपोर्ट चौकात तीन संशयितांना पोलिसांनी अटक केली, ज्यात महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख हा देखील आहे. कोल्हापूरच्या गंगावेश तालमीत शिकलेला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख याला शस्त्र तस्करी प्रकरणात पोलिसांनी अटक केली. सीआयएच्या पथकाने पापला गुर्जर गँगवरती ही मोठी कारवाई केली. पोलिसांनी त्यांच्याकडून एक लाख नव्याण्णव हजार रोख रक्कम, पाच पिस्तुला, जिवंत कडतुसे आणि दोन गाड्या जप्त केल्यात आणि त्यांच्यावर आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे सगळे पापला गुर्जर गँगशी संबंधित आरोपी आहेत अशी माहिती तिथल्या स्थानिक पोलिसांनी दिली आहे. उत्तर प्रदेशमधून शस्त्र आणून पंजाबच्या आसपासच्या परिसरात ते विकायचं हेच काम या टोळीचं होतं. सिकंदर शेख सोबत ज्या आरोपींना पकडलंय ते सगळे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले आरोपी आहेत. मात्र सिकंदर याच्या विरोधात याआधी कुठला गुन्हा दाखल होता की नाही याची चौकशी अजूनही पोलीस करताय. अटक केलेल्या आरोपींपैकी मुख्य आरोपी आहे दानवीर. हा उत्तर प्रदेश, राजस्थान, पंजाब, हरियाणा अशा परिसरामध्ये दरोडे, खून, शस्त्र तस्करी अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभागी असल्याचं समोर आलंय. दानवीर आणि बंटी हे दोघंही मोहालीमध्ये काही पिस्तुला घेऊन आले. ते घेऊन ते दोघंही सिकंदरकडे गेले आणि त्याच वेळी मोहालीच्या एअरपोर्ट चौकात पोलिसांनी त्या तिघांना अटक केली. तपासात असं समोर आलं की त्या पिस्तुला सिकंदर नायगाव मधल्या कृष्ण कुमार याला देणार होता. त्याला देखील सव्वीस ऑक्टोबरला पोलिसांनी अटक केली आहे आणि त्याच्याकडून आणखी तीन पिस्तुला जप्त केल्यात. पण या प्रकरणात महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख याचं नाव आल्यामुळे महाराष्ट्रात हे प्रकरण खूप चर्चेत आलंय. आणि आता या प्रकरणात सिकंदरच्या वडिलांनी प्रतिक्रिया दिली आहे. पोलिसांनी जे सिकंदरवरती आरोप केले त्यावर सिकंदरचे वडील ज्येष्ठ पैलवान राशीद शेख यांनी माध्यमांशी बोलताना आपल्या मुलावरचे सगळे आरोप फेटाळून लावले. ते म्हणाले, हे प्रकरण नेमकं काय आहे मला काहीच माहित नाही. माझी पंजाब पोलिसांना विनंती आहे की सिकंदर शेखने काहीही चुकीचं केलेलं नाही, त्याला निर्दोष सोडावं. मी आणि माझी पत्नी दोघंही आजारी आहोत. सिकंदरने फोन केला नाही कारण आम्ही घाबरू असं त्याला वाटलं असावं. गेल्या पंचवीस सव्वीस वर्षात माझा सिकंदर कधीही चुकीचं वागलेलं नाही. कोणीतरी प्लॅन करून त्याला अडचणीत आणलंय. सिकंदर निर्दोष आहे याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. सोबतच या प्रकरणात सिकंदरचे उस्ताद कुस्ती विश्वातील ज्येष्ठ पैलवान हिंद केसरी दीनानाथ सिंग यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले, सिकंदर शेखने आमच्या गंगावेश तालमीची आणि लाल मातीची आबरू घालवली आहे. तो खरा महाराष्ट्र केसरी नाही. केवळ पैशासाठी अशा गोष्टी करणं म्हणजे कुस्ती या खेळाचा अपमान आहे. वस्तादाचं न ऐकणारा हा पैलवान आहे, त्याने कुस्तीचं नाव खराब केलंय. त्यांच्या अशा नाराजीची फार चर्चा झाली, पण सिकंदरची यात काय चूक आहे की नाही हे अजून सिद्ध झालेलं नाही. पुढे या प्रकरणात काय घडेल याकडे महाराष्ट्राचे डोळे लागून आहेत. आणि आता आपण जाणून घेऊयात की सिकंदर शेख कोण आहे. तर महाराष्ट्र केसरी विजेता सिकंदर राशीद शेख हा मूळचा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातला. त्याचे वडील हे कुस्तीपटू होते, पण काळाच्या ओघात आणि आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना हमालीचं काम करावं लागलं. वडिलांच्या पाठिंब्यामुळे आणि कठोर प्रशिक्षणामुळे सिकंदरने खूप मेहनत घेतली. त्याला तालमीसाठी कोल्हापूरच्या गंगावेश तालमीमध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी धाडलं. वडिलांची इच्छा सिकंदरने पूर्ण केली. लहानपणापासूनच कुस्तीची आवड असलेल्या सिकंदरने प्रचंड मेहनत घेत मोठा पैलवान बनण्याची वडिलांची इच्छा पूर्ण केली. सिकंदर शेख नुकताच भारतीय लष्करात सहभागी झाला होता. तो सैन्य दलाकडूनही कुस्ती खेळत होता. मात्र काही दिवसांपूर्वी त्याने नोकरी सोडली आणि तो पंजाबमध्येच मुल्लापूर गरीबदास येथे भाड्याच्या घरात राहत होता. सिकंदर हा बी ए पास विद्यार्थी असून त्याचं लग्नही झालेलं आहे. नायरा शेख असं त्याच्या पत्नीचं नाव आहे. मग एवढ्या कमी आर्थिक परिस्थितीतून आलेला, वडिलांनी त्याला मार्गदर्शन केलेला असा मेहनती स्वप्न बघणारा एक खेळाडू अशा प्रकरणात कसा अडकला हा प्रश्न सगळ्यांनाच पडतोय. सिकंदरने देशभरात अनेक मैदानं मारली, त्यात अनेक बक्षिसही त्याने पटकावली. त्यात एक महिंद्रा कार, एक ट्रॅक्टर, चार अल्टो कार, चोवीस बुलेट, सहा टीव्हीएस, सहा स्प्लेंडर, तर चाळीस चांदीच्या गदा आणि सुवर्ण पदक त्याच्या खात्यात जमा आहेत. सिकंदर हा फक्त महाराष्ट्र किंवा भारतापुरता मर्यादित नसून तो आंतरराष्ट्रीय खेळाडू बनला होता आणि हे असं काहीतरी घडलं. पण सध्या या प्रकरणाची तपासणी पंजाब पोलीस करत असून कुस्ती विश्वात या घटनेमुळे संताप आणि निराशाचं वातावरण आहे. महाराष्ट्र केसरी, रुस्तमे हिंद अशी किताब पटकावणारा पापला गुर्जर गँगच्या शस्त्र पुरवठा साखळीतील मध्यस्थ म्हणून कार्यरत होता असं पोलिसांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणात सिकंदर शेख खरंच दोषी आहे की त्याच्या आई वडिलांच्या म्हणण्याप्रमाणे त्याला कोणीतरी फसवतंय? या प्रकरणामुळे त्याच्या प्रतिष्ठेला तर धक्का बसलाच आहे, पण जर तो निर्दोष सुटला तर पंजाब पोलिसांना या कारवाईचा जबाब द्यावा लागेल. आणि जर सिकंदर शेख हा आरोपी सिद्ध झाला तर त्याच्या आई वडिलांच्या मानसिकतेवर याचा परिणाम पडू शकतो. तुमचं या प्रकरणाबद्दल मत काय, कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.